ओके. तर <clears throat> जसं आता ह्या शेतकरी महोदयांच्या शेतामध्ये आपण आलेलो आहे, तर तसेच ह्यांचे पण काही अनुभव आहेत. तर काय त्यांचे अनुभव आहेत ह्या व्हरायटीच्या बाबतीत थोडंसं जाणून घेऊ. तुमचं काय म्हणजे तुम्ही कुठल्या व्हरायटीची लागवड केलेली आहे आणि काय तुमच्या शेतातली परिस्थिती आहे?
आम्हाला ह्या व्हरायटीचं नाव माहिती नव्हतं.
बर
आम्ही ऑर्डर दहा हजार एक म्हणून लावलेलं आणि त्यानंतर माझं पहिलं पीक झालं आणि ह्या वर्षी माझ्या शेतामध्ये पाच टक्के हे चाबूक काणी दिसत आहे.
बर हो हा बर हा. आता हेच कम्पॅरेटिव्ह आता आपल्याकडे शहाऐंशी झिरो बत्तीस आहे किंवा दुसऱ्या पण व्हरायटी आता पंधरा झिरो बारा आपल्याकडे आलेली आहे, तेरा झिरो झिरो सात लागवड झालेली आहे, ओरिजिनल दहा हजार एक आपल्याकडं जे आहे ते एम एस दहा हजार एक त्याचं पण प्लांटेशन आहे.
हम्म. हम्म.
तर ह्या सगळ्या व्हरायटीचा विचार करता ही जी तुम्ही म्हणता म्हणजे ही ऍक्च्युअल आहे सी ओ बासष्ट एकशे पंच्याहत्तर.
हो,
हा, तर त्या जातीचा आणि ह्या जातीचा विचार करता प्रादुर्भाव सगळ्यात जास्त कशाचा आहे?
ह्याच जातीवर आहे.
बर, किती टक्के प्रादुर्भाव झाला तुमच्या इथे?
आमच्या ग- ग- शेतामध्ये पाच टक्के आहे.
बर, इथं किती वाटायला ह्या शेतात
चाळीस इथं तीस चाळीस टक्के
आहे? बरं, हे तुम्ही बघितलं का निरीक्षण, ह्याचा ऊस तयार झालेला बघितला का?
नाही झालं.
म्हणजे हे जर असंच वाढत राहिलं, ह्याचा ऊस तयार झाला नाही म्हणजे प्रति एकरी जी काही ऊसांची जी काही संख्या मेंटेन व्हायला पाहिजे ती होईल का?
हो, नाही होणार, घटणार ना संख्या, घट होणार.
मग उत्पादनामध्ये घट होईल का वाढेल? मग हे शेतकरी इतर शेतकऱ्याला काय सांगाल आव्हान तुमचं?
अं, कारण हे अं, जात अं, लावण्यापेक्षा जी शि- शिफारस केलेली जाती आहेत तेच लावावे.
हम्म हो हा
इतर शेतकऱ्यासाठी येळकर साहेब म्हणले तसं व्ही एस आय आणि पाडेगाव संशोधन केंद्राने जी शिफारसी केलेल्या आहेत जाती प्रत्येक हंगामनी आहे त्या जातीचा शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त
हम्म
हॅलो.
लागवड करावी आणि टायमिंगला लागवड करावी. हा रोग दोन गोष्टीने येतो, व्हरायटी बी आहे आणि आता
हां, जावं लागेल मग.
बरोबर आहे.
काही लोकांचं म्हणणं आहे आमचं दहा हजार एक
ताण पडतोय.
नाही नाही.
मध्ये दिसायला आठ हजार, त्याचा पाण्याचा ताण पडणे हा एक त्याच्यामध्ये मुद्दा आहे.
हो हम्म बरोबर आहे.
आणि इतर शेतातलं आता असं शेत प्रादुर्भावग्रस्त जर दुसरं शेत शेजारी असेल तर ही स्पोराडिक असल्यामुळं तीनशे चारशे फुटापर्यंत ह्याच्या स्पोर उडून जातात, तर ह्याच्यामुळेही सुद्धा बाधित होऊ शकते.
बरं. असं आहे मला.
तर अशा जाती न घेता शिफारसी जी केलेल्या आहेत
कोपऱ्यात. हां.
पाडेगाव संशोधन केंद्र, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट आणि रांजणी कारखान्यामार्फत आता ऊस विकास अधिकारी येळकर साहेब आहेत, यांचा सतत प्रचार प्रसार वाहनाचा केलेला आहे.
सकाळी दहा साडे दहा वाजता.
आणि बियाण्याचा वापर तुम्ही अशाच ठिकाणचं बियाणं जरी आणलं प्रादुर्भावग्रस्त शेतातलं तरी सुद्धा हा रोग येऊ शकतो.
तरी दहा साडे दहा वाजता चलल मग काय दुपारून आहे.
आणि त्याच्यामुळं महाराष्ट्र शासन कृषी विभाग व नॅचरल शुगरच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांना आव्हान आहे, अशी जर बेटं दिसली तर तात्काळ बेटं पोत्यामध्ये आता दाखवल्याप्रमाणे नष्ट करावी आणि जाळून टाकावी, जेणेकरून आपल्या तर शेतात प्रादुर्भाव होणार नाही, दुसऱ्याच्याही होणार नाही, ही काळजी घ्यावी.
हो, बाराला. हां. चलन. हो हो. हां हां हां.
धन्यवाद.
बरं.